पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
मला विश्वास आहे की ज्या खोलवर वेदना जीवनात आपण अनुभवतो, ज्यावेळी लोक सहज खोटी टीका करतात किंवा त्यांना माहीत नसताना किंवा आपल्याला ओळखत नसताना ते आपला न्याय करतात आणि जाणून घेण्याचा प्रयत्न न करता एक कटाक्ष टाकतात आणि स्वतःचं मत बनवतात. किती जण असे खोलवर दुखावलेत कुणीतरी केलेल्या तुमच्या न्यायामुळे किंवा टीकेमुळे, आणि तुम्ही विचार करता, तुम्हाला कळतंय तुम्ही कशाविषयी कशाविषयी बोलताय? खरं तर हे असं घडणं थांबवण्याचा एक मार्ग म्हणजे कुणाही समोर त्याची वाच्यता न करणं. तर आज मला तुम्हाला सांगायचं आहे की कुणाचाही पटकन न्याय न्याय करू नका. कुणाचाही न्याय आपण करावा इतकी आपल्याला माहिती नसते. कधीही कुणालाही जोखण्या इतकी आपल्याकडे पुरेशी माहिती उपलब्ध नसते. आणि बघा, आपल्याला वाटतं आपल्याला समजतंय, पण आपल्याला हे माहीत नसतं की आपण काहीच जाणत नाही. आपल्या माहितीपेक्षाही पुष्कळ पुष्कळ काही असतं जे आपण जाणत नसतो प्रत्येक व्यक्तीसंबंधी. सुरुवात करूया पहिले करिंथ अध्याय चार वचन वचन दोन. पहिले करिंथ अध्याय चार वचन दोन. पौल शिष्यांच्या गरजांसंबंधी बोलतोय, म्हणजे शिष्यांकरता काय गरजेचं आहे ते. आणि तो म्हणतो की कारभारी म्हटला की तो विश्वासू असला पाहिजे, अशी व्यक्ती असावी ज्याने विश्वासूपणा सिद्ध केलेला आहे. तरी तुमच्याकडून किंवा मानवी न्यायाधीशाकडून माझा वैयक्तिकपणे याविषयी न्यायनिवाडा व्हावा याचे मला काहीच वाटत नाही. मी स्वतःचा देखील न्यायनिवाडा करत नाही. म्हणूनच निश्चितपणे आज आपण जसे आहोत तसाच लोकांसाठी पौल होता. तो जणू देव त्याचा उपयोग करत होता आणि तो लोकांना मदत करू पाहत होता. आपल्यापैकी जसं कुणीही परिपूर्ण नाही तोही नव्हता, पण लोक लोक त्याचा न्याय करत होते. बघा, सैतान सैतानाचं नाव टीकाकार असंही आहे आणि आपल्याला इतर लोकांसंबंधी आपल्या मनात येणाऱ्या विचारांबाबत खूप सावध असावं लागतं, कारण पुष्कळदा सैतान मनात खोटे विचार घालतो आपल्या. आणि आपण शिकायला हवं आपण शिकायला हवं की त्या विचारांनिशी देवाकडे जाऊन त्याला सांगावं की हे विचार खरे आहेत का, हे हे माझे दैहिक विचार आहेत का, आणि ते न स्वीकारण्याचा विकल्प माझ्याकडे आहेच. किती जास्त शांती असावी हा कुतूहलाचा विषय. किती जणांना अधिक शांती हवी आहे सांगा? तुम्ही किती शांती मिळवू शकता हे अविश्वसनीय आहे. पण मी तुम्हाला खात्री देते, तुमच्या शांतीत कितीतरी पटीने वाढ होईल जर तुम्ही घरी जाऊन केवळ आपल्याच कामात लक्ष घातलं. आणि यासाठी देवाचं वचन आहेच. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. आपल्याला सतत प्रतिक्रिया द्यायची असते प्रत्येक गोष्टीची, पण जर आपली जबाबदारी नसेल तर मत कशाला व्यक्त करायचं मग? <laughs> आणि जर ती माझी जबाबदारी नसेल तर मग मी कशातही गुंतणार नाही आणि मतही व्यक्त करणार नाही. तर पौल लोकांना मदत करत होता आणि यापेक्षा दुःखदायक काही नाही की तुम्ही लोकांना मदत करू पाहता, त्यासाठी त्यागही करता आणि तरीही लोक दोष काढतात. आणि ज्या प्रकारे तुम्ही कार्य करत असता, जितक्या जास्त लोकांना तुम्ही मदत करू पाहता, विचित्रपणे तितके जास्त लोक तुमच्या बाबतीतल्या मतांचा विचार करतात. म्हणजे जर तुम्ही अधिकारी असाल तर पुष्कळ लोक विचार करतात तुम्ही सामान्य कामगार असता तर बरं झालं असतं. आणि तुमच्या प्रत्येक पदोन्नतीच्या वेळी सुरुवातीला उत्साही वाटतं, पण नंतर नव्या सैतानाला आमंत्रण मिळतं. कुणी आमेन म्हणणार आहे का? हालेलुया. जर तुम्हाला नवीन मोठं घर मिळालं, तुमचे काही मित्र टीका करतील त्या घरावरून, आणि तुमच्याकडे किंवा माझ्याकडे जे आहे ते जर इतरांकडे असेल तर तुमच्यावर टीका होत नाही. ही गमतीची गोष्ट असते. आपल्याकडे जे नाही ते दुसऱ्याकडे असेल तर मग आपल्याला त्रास होतो आणि ही काही योग्य विचारसरणी नाही. किंवा यासाठी दुसरा चपखल शब्द आहे, ते मत्सर मत्सर करतात आपला. आणि हे हे उगाचच असतं. तुमच्याकडे ते आहे म्हणून त्यांना राग येत नाही, ते चिडता कारण त्यांच्याकडे ते नसतं म्हणून. मग आता या न्याय निवाड्याचं काय करायचं आपण? तर आपण या निवाड्याबाबतीत बोलूया, कारण आपण सतत इतर लोकांची तुलना करत असतो आणि मी याविषयी थोडक्यात बोलणार आहे आणि मग ते सोडून दुसऱ्या विषयावर उडी मारणार आहोत आपण. तेव्हा पुढची तीन ते चार मिनिटं संधीचा आनंद लुटा. पौल म्हणतो, तुम्ही माझा काय विचार करता मला परवा नाही, माझ्याबद्दलच्या तुमच्या मताची मला परवा नाही. असं काही म्हणण्यासाठी तुम्ही आधी तुमचं मन ओळखा. आपलं अंतःकरण ओळखणं महत्वाचं आहे, कारण देव आपलं अंतःकरणच पाहतो. माणसाचं वर्तन नेहमीच बरोबर नसतं आणि कधी कधी ते समजण्यास कठीण असतं. आपण लोकांचा स्वभाव पारखू शकतो. जेवढं देवाचं वचन जास्त तुम्हाला समजतं तितकं जास्त तुम्ही चुकीचा स्वभाव ओळखू शकता. आपला जेव्हा नव्याने जन्म होतो तेव्हा आपण मूर्ख बनत नाही, चाणाक्ष बनतो आणि अधिक हुशार बनतो. कधी कधी दुःखाने असं म्हणावं लागतं की जितके जास्त आपण योग्य बाबींविषयी वाचतो तितकी अधिक आपण चुकीच्या गोष्टींचा निवाडा करतो आणि मग आपण स्वभावाचा न्याय करतो. बायबल म्हणतं की तुम्ही त्यांना त्यांच्या फळावरून ओळखाल, पण आपण कधीही लोकांना त्यांच्या मनाची पारख करून ओळखू नये. जर समजा जर कोणी चुकीचा वागणारा असेल तर त्याच्यासाठी प्रार्थना करा. कशाविषयी मतप्रदर्शन करू नका प्रार्थना न करता, आणि चहाड्या करू नका. देवाकडे जाऊन प्रार्थना करा. आणि मग आणि मगच जर आपल्याला वाटलं की आत्मा आपलं मार्गदर्शन करतोय त्या व्यक्तीशी खाजगी रीतीने बोलण्याबाबतीत आणि भेटण्याबाबतीत, आणि बायबल आपल्याला सांगताय त्याच्या त्याच्या स्वभावातील चुका त्याच्या स्वतःच्या आणि इतरांच्या भल्यासाठी सुधाराव्यात म्हणून आपण त्याच्याशी बोलावं. म्हणजे बघा, असं नाही की लोकांशी आपण सामना करूच नये. कधी कधी तुम्ही न्याय न करण्याबाबतीत शिकवत असाल अशा व्यक्तीला जी देवावर प्रीती करते, जिला योग्य ते आवडतं, अशा वेळी ती सहजपणे अशा प्रकारे म्हणू शकते की सगळं काही ठीक आहे, मी काही मला काही न्याय करायचं नाही, मला पारख करायची नाही, मला दोष द्यायचा नाही. आणि मग होतं काय, कसलंच निराकरण होत नाही, कुठलीही गोष्ट चर्चमध्ये हाताळली जात नाही, परस्पर संबंधांचं निराकरण होत नाही, आणि हे चांगलं नाहीये. बघा, गोष्टींचं निराकरण करणं आपल्याला जमायला हवं. आणि बघा, अपमान करण्याच्या हेतूने कुणाच्याही डोळ्यावरचा चष्मा काढण्याचा प्रयत्न करू नका जेव्हा स्वतःच्याच मार्गात धोंडा असेल तेव्हा. आमीन. आता मला सांगा, किती जण, जरा मला मदत करा, मला बघू दे किती चांगले प्रेक्षक आहेत, किती जण खूपच दुराग्रही आहेत? ठीक आहे, देव तुमच्यावर कृपा करो, त्यांनी योग्य लोकांना योग्य संदेशासाठी एकत्रित केलंय. बघा, जेव्हा आपण कुणाच्या तरी बाबतीत न्याय करतो किंवा मतप्रदर्शन करतो आणि रात्री आपल्याला झोप लागत नाही, असं का होतं आपल्याला कळत नाही. आपला आनंद गमावला जातो, आपल्या जगण्यात जडपणा येतो, आपल्याला कळत नाही की काय चुकतंय, आणि मग आपण सैतानाला धमकावत राहतो. कुणीतरी आपल्याकडे येतं आपल्यावर टीका करायला, आपण त्यांच्यावर चिडतो. सत्य हे असतं की ते आपणच पेरलेलं बीज असतं आहो, त्याचीच आपण कापणी करतो. तेही करत असतात. बघा, ते देखील तेच काम करत असताना आपण मात्र त्यांच्यावर चिडत असतो. आपणही तेच करतो इतरांच्या बाबतीत. आपल्या स्वतःच्या वागण्याबाबतीत बरेच जण दिशाहीन असतात. दुसरा कुणी करत असलेली प्रत्येक गोष्ट आपण पाहत असतो, पण जेव्हा आपली वेळ येते, जेव्हा इतरांच्या बाबतीत मत द्यायचं असतं, गरज असते खात्री करण्याची आपण स्वतः पूर्णतः तपास केलेला असावा.
स्वतःकडे पाहून देवाला असं म्हणावं की देवा, मी त्यांचं मन जाणत नाही, पण त्यांचं चुकीचं वागणं मला दिसतंय. तू मला वचनातून तसं शिकवलंयस, पण मला त्यांचं मन कळत नाहीये, ते असं का वागतात ते कळत नाहीये, त्यांना काय झालंय माहीत नाहीये त्यांच्या जीवनामध्ये. मला ठाऊक आहे की लहानपणी माझं शोषण झाल्यामुळे मी खूप विचित्र विचित्र वागायचे. अगदी विचित्र असं वागणं होतं माझं व्यक्तिमत्वही. कधी कधी लोक मला असं म्हणायचे की तुझ्यात नक्की चुकलंय तरी काय, आणि मी विचार करायचे यांना काय चुकीचं दिसतंय माझ्यात, काय काय म्हणताय तुम्ही. मला असं वाटायचं की त्यांच्यातच काहीतरी चुकतंय. माझं वागणं बघून त्यांना तसं वाटायचं आणि ते ते माझं मन जाणू शकत नव्हते. पुष्कळदा जर आपल्याला कुणाचं वागणं आवडलं नाही, त्यामागचं कारण जाणण्याचा आपण प्रयत्नही करत नाही. हे एक कारण आहे की जितक्या लोकांना आपण मदत करायला हवी तितक्यांना आपण करू शकत नाही. एखाद्याला समजून घ्यायला वेळ लागतो आणि म्हणून गरज असते सावकाशपणे एखाद्या बाबतीत मत बनवण्याची आणि प्रार्थना करून देवाला विचारण्याची की जर या स्वभावामागे काही त्रासदायक गोष्ट असेल तर ती मला दाखव. आपण एखाद्या गोष्टीची थोडीशी काळजी घ्यायला हवी ज्याविषयी देव पुष्कळ काळजी करत असतो. आपण दैहिक दृष्टीने जलद मत बनवणारे आणि घाईने न्यायनिवाडा करणारे नसतो. पाऊल म्हणतो, मला परवा नाही तुम्ही काय विचार करता, मला हे वचन आवडतं. तो म्हणतो, मी स्वतःची पारख किंवा न्यायनिवाडा करत नाही. आणि इथेच आपण पाहतो की आपण खरंच इतर लोकांची काळजी किंवा न्यायनिवाडा करायची गरज नाही, कारण शेवटी आपण देवासमोर जाणार आहोत. तोच आहे ज्याला उत्तर देण्यासाठी आपण बांधील आहोत. म्हणून इतर लोकांच्या मतांवर आपलं जीवन चालवू नका आणि इतरांचंही जीवन चालवण्याचा प्रयत्न करू नका. आपण पाहिलं पाहिजे की लोकांच्या आपल्या बाबतीतल्या वरवरच्या विचारांना जास्त महत्त्व देऊ नये. आपल्याला स्वतःचा न्याय करण्याची गरज नाही. आपलं वागणं आपण तपासायला हवं. त्यावेळी तुम्ही काळजी घ्यावी की तुम्ही जास्त काटेकोर आणि टीकाखोर होणार नाही स्वतः केलेल्या चुकीच्या बाबतीत. आणि पुढे जाऊन तो म्हणतो, कारण जरी माझं मन माझ्या विरुद्ध साक्ष देत नाही तरी तेवढ्यावरून मी निर्दोषी ठरतो असे नाही. माझा न्यायनिवाडा करणारा स्वतः प्रभू आहे, स्वतः प्रभूच आहे. तर पौल सर्व प्रकारच्या निवाड्यापासून दूर राहतो. जरी त्याने नियमितपणे लोकांमध्ये सुधारणा आणण्याचा प्रयत्न केला, चर्चमध्ये तो त्याच्या कामाचा भाग होता लोकांमध्ये सुधारणा घडवून आणणं, पण त्याने त्याने लोकांच्या मनाचा न्यायनिवाडा केला नाही.
जर तुम्ही लोकांच्या मनाचा निवाडा केला नाही तर तुम्ही त्यांच्यासाठी, त्यांच्या स्वभावासाठी नियमित प्रार्थना करू शकता. पण जर तुम्ही त्यांचा न्याय केला तर त्यांच्यात आणि तुमच्यात एक भिंत उभी राहते आणि तुम्ही त्यांना बाहेरच बंदिस्त करता. आणि जर तुम्ही तोंडाळ असाल, इतर सगळ्यांना ते तुम्ही सांगत सुटता की तुम्ही काय विचार करता आणि मग तेही त्यांना स्वतःच्या जीवनातून काढून बंदिस्त करतात. पुष्कळ लोक असतात जे देवाला शोधण्यासाठी चर्चमध्ये येतात आणि ख्रिस्ती लोक त्यांना या प्रकारे वागवतात आणि मग ते विचार करतात की देव चांगला नाहीये. एक सांगू, आपण पृथ्वीवर देवाचं प्रतिनिधित्व करतो आणि गरज आहे देव जसं लोकांना वागवेल तसं वागवण्याची. कुणी आमेन म्हणणार आहे का आज? मला वाईट वाटतं अशा लोकांना बघून जे लोक देवाला आजमावण्यासाठी चर्चमध्ये गेले आणि आणि ते नाकारले गेले, त्यांचा निवाडा झाला, त्यांच्यावर टीका झाली, कुणी त्यांच्याशी मैत्री केली नाही, प्रीती ओलावा दाखवला नाही. आणि वास्तव हे आहे की देव मुळीच असा नाहीये हो, पण त्यांना असं वाटतं की तो तसा असावा. खरं तर अशा चर्चमध्ये येणाऱ्या नवीन लोकांना वेगळं ठेवण्यापेक्षा किंवा त्यांना वगळण्यापेक्षा त्यांच्याशी मैत्री केली गेली पाहिजे आणि एकाकी व्यक्तीकडे जायला हवं आपण, ज्याला कुणाशी काही देणं घेणं नसतं अशाकडे. त्यांच्या जीवनात काय चाललंय याचा शोध घेतला पाहिजे. ते दुखावलेले असतात, लोक विचित्र वागतात कारण ते दुःखी असतात. किती जण विचित्र वागतात जेव्हा तुम्ही दुखावले जाता सांगा? तुम्हाला चांगलं वाटणार नाही का की कुणीतरी तुम्हाला जास्त ओळखण्याचा, काय चाललंय ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर, किंवा तुम्हाला समजून घेण्याचा मनापासून? येशू मदत करत सर्वत्र फिरला आणि आपल्या जीवनाचे हेच ध्येय असावं. वचन पाच, म्हणून समयापूर्वी म्हणजे प्रभू परत येण्यापूर्वी तुम्ही निवाडा करूच नका. तो अंधारात लपलेल्या गुप्त गोष्टी प्रकाशात आणील आणि तो अंतःकरणातील गुप्त संकल्प, ध्येय, योजना उघड करील आणि मग प्रत्येकाच्या योग्यतेप्रमाणे देव त्यांची लागू पडेल अशी वाहवा करील. आता न्याय हा शब्द खूप कुतूहलाचा शब्द आहे. जर ग्रीक शब्दकोश पाहिला तर त्याचा अर्थ आहे की देवाद्वारे. आणि ग्रीक शब्दकोशात असं म्हटलं आहे की जेव्हा तुम्ही लोकांचा न्याय करता तुम्ही स्वतःला देवासमान मानता. आता मला याची भीती वाटते. माणसाच्या न्यायाचा अधिकार फक्त देवाचाच आहे. परत एकदा, आपलं जेव्हा तारण होतो आपण मूर्ख बनत नाही, आपण चाणाक्ष होतो. आपल्याला कोणी चुकीचं करताना दिसलं काहीही, आपण काळजी घ्यायला हवी खूप. म्हणजे नीतिमत्व हे स्वतःचं नीतिमत्व असावं, कारण एका क्षणी जर माणूस स्वनीतिमान झाला तर तो खूप कठोर टीकाकार होतो आणि दुराग्रही होतो, जगातला एकमेव असा. म्हणून आपल्याला समजायला हवं की देवाशिवाय आपण कुणीच नाही आणि आपली धार्मिकता ही मळक्या चिंधीसारखी आहे. आपली खरी धार्मिकता देवाकडूनच येते देणगीच्या स्वरूपात, म्हणून त्याच्याशिवाय आपण काही करू शकत नाही.
आमेन. याचा अर्थ असाही होतो की तुम्ही मानसिक निर्णय घेता, मत ठरवता आणि दोष दाखवता आणि निवाडा निवाडा करण्याचा हा आत्मा माणसातून दूर व्हायला हवा. वेळोवेळी आपण तसे वागतो आणि कधी कधी काही लोक इतके कठोरपणे न्याय करतात आणि अशा प्रकारे न्याय करणारे लोक माझ्या आयुष्यात मला भेटले जे खूप खूप धार्मिक होते. त्यांचा स्वभाव अतिशय चांगला होता, म्हणजे त्यांचं वागणं मृदू होतं. चर्चमध्ये जेव्हा चर्चची दारं उघडली जातात, समोर वचनं असतात, सतत प्रार्थना करणारे असतात, चर्चची सगळी कामं चालू असतात. पण एक सांगू तुम्हाला, देव अशा कुणाला तरी निवडतो ज्याने काही चुका केल्या असतील पण त्याचं मन विशाल असेल इतर लोकांपेक्षा, जे अगदी काटेकोर न्यायी, संकुचित मनाचे, दुराग्रही आणि टीकाखोर असू शकतील त्यांच्यापेक्षा. देव हा अंतःकरण पाहणारा देव आहे आणि या एकाच गोष्टीने लोकांना शांती मिळते की देव अंतःकरण पाहणारा आहे. जेव्हा शौल राजाच्या जागी माणूस निवडायचा होता तेव्हा शमुवेल शमुवेल संदेष्टाला पाठवण्यात आलं इशायाच्या घरी त्याची मुलं पाहण्यासाठी. त्यांच्यापैकी एक दावीद होता. त्याने प्रत्येकाला डोळ्याखालून घातलं, हा तो किंवा इतर सगळे चांगले देखणे होते, पण देव त्याला म्हणत होता यापैकी कुणी नाही, यापैकी कुणीही नाही, यापैकी कुणीही नाही. मग एकही मुलगा एकही मुलगा राहिला नाही, पाहायचा होता असा एकही नाही. आणि मग तो म्हणाला इशायाला, तुला अजून काही पुत्र आहेत का? तो म्हणाला, हो, माझा अजून एक धाकटा मुलगा आहे, तो पहा शेरडे मेंढरे राखीत आहे, तो नुकताच शेतात गेलाय मेंढरे चारावयास. त्यांच्या नजरेतून दावीद इतका लहान होता की त्याला बोलावण्याची त्यांनी तसदीही घेतली नाही, त्याला दाखवण्याचीही. आणि लोकांच्या नजरेत तो यत्किंचित असला तरी अशाच एकाला देवाने निवडलं. त्याने जगातील दीन आणि मूर्खपणाचे ते निवडले ज्ञानांना लाजवण्यासाठी. पहिले करिंथ म्हणते, जगाने जे धिक्कारलेले टाकाऊ होते देवाने ते निवडले, त्यांचा उपयोग केला. आमेन. मला हे बऱ्याचदा कठीण वाटतं. तो जरा म्हणजे तो जरा विचित्रच वाटतोय आपल्याला. देव त्याचा उपयोग करेल यावर विश्वास नाही. पण कधी कधी देवाला हे दाखवून द्यायचं असतं. कधी कधी तो कधी कधी तो अशांना निवडतो जे काही फार निवडण्यालायक नसतात. एक सांगू मित्रांनो, मला अजूनही अजूनही नाही माहीत त्याने माझा उपयोग का केला. म्हणजे माझ्यात असं काही नाही ज्याची गरज माणसाला असते या कार्यासाठी. माझ्याकडे योग्य शिक्षण नाही, आणि मी काही फार शिष्टाचार पाळते असंही नाही. म्हणजे मी काहीतरी कामाचं बोलत होते आणि तीन तीन वेळा मी मिस्टर मायरना बोलवलं. तर मग देव काय करतो तर असामान्य गोष्टी घेऊन जगभर पसरतो आणि माझी खात्री आहे त्याला यात गंमत वाटत असेल. बघा, देव एखाद्याला अभिषेक करतो त्यावेळी इतर लोक काय विचार करतात याला महत्व नसतं. एखाद्यावर देवाचा अभिषेक असेल तर आपलं मत निरर्थक असतं. आणि मला म्हणायचं कसंही असलं तरी दावीद हा लहानच होता जेव्हा त्याचे भाऊ गल्ल्यातशी लढायला गेले, कुणीही लढू शकलं नाही. आणि काय काय घडतंय हे दाविदाला पाहायचं होतं. आणि त्याचा विश्वास नव्हता की एका विशालकाय व्यक्तीने देवाच्या सैन्याची निर्भत्सना करावी. आणि तो बाहेर बघण्यासाठी गेला तेव्हा त्याचे वडील त्याला काहीसं जेवण बरोबर न्यायला आणि हालहवाल पाहायला सांगत होते. आणि तो विचारतो, या विशालकाय अशा माणसाला मारणाऱ्याला काय प्राप्त होईल? त्याच्या भावांपैकी एक जण त्वरित विचारतो, तुला काय हवंय? तू थोडीशी मेंढरं कुणाच्या हवाली केलीयस जी तुला सांभाळायची होती रानावनामध्ये? म्हणजे दाविदाला कमी लेखण्याचाच त्यांचा स्वभाव होता. आणि बघा, तुम्ही खूप काळजी घ्यायला हवी. जर तुमची भावंड असतील किंवा कुटुंबातील लोक असतील किंवा शिक्षक असतील किंवा शाळेतली दुसरी मुलं असतील, तुमची वाढ होत असताना ती तुम्हाला हीन समजत असतील तर लोक काय विचार करतात हे तुमच्यासाठी महत्त्वाचं नाही, देव काय विचार करतो हे महत्त्वाचं आहे. आपल्या जीवनात ज्या आवडत्या गोष्टी घडतात त्या आपण इतरांना सांगायला सांगायला हव्यात. योहानाचा आठवा अध्याय पाहू, पहिल्या वचनापासून पाहणार आहोत. अजून काही वचनं मी आता पाहणार आहे. या ठिकाणी येशूने व्यभिचारी स्त्रीची गोष्ट कशी हाताळली ते सांगितलंय. पण येशू जैतुनाच्या डोंगराकडे गेला. नंतर पहाटेच तो पुन्हा मंदिरात आला तेव्हा सर्व लोक त्याच्याकडे झुंडीने झुंडीने आले. तो बसून त्यांना शिकवू लागला. त्यावेळी व्यभिचार करत असताना धरलेल्या एका स्त्रीला शास्त्री व परुषी यांनी त्याच्याकडे आणले आणि तिला मध्ये उभे करून ते त्याला म्हणाले. इथे आपल्याला त्यांचा हळूवार नसलेला स्वभाव दिसतो. त्या स्त्रीला कितीही त्रास झाला तरी त्यांना पर्वा नव्हती. आणि खरं तर त्यांनी तिला येशूच्या परीक्षेत अडकवण्यासाठी आणलं होतं आणि तो परिस्थिती कशी हाताळतो ते बघायचं होतं. ते म्हणाले, गुरुजी, ही स्त्री व्यभिचार करत असताना धरण्यात आली. मोशेने नियमशास्त्रात आम्हाला अशी आज्ञा दिली आहे की अशा गुन्हेगार स्त्रियांना दगडमार करावा, तर आपण हिच्याविषयी काय म्हणता आहात? आम्ही हिचे काय करावे? त्याला दोष लावायला आपणास काहीतरी मिळावे म्हणून त्याची परीक्षा पाहण्यासाठी ते असे म्हणाले. येशू तर खाली ओणवून बोटाने जमिनीवर लिहू लागला. आता हे सगळं काय होतं?
तुम्ही फक्त थांबून वाट पाहिल्यास देव तुम्हाला अद्भुत असं दाखवतो आणि भरपूर वाचन केल्याने तुम्ही आजच्या दिवसाची खूण बदलू शकता. आणि म्हणून एके दिवशी मी त्याला विचारलं की तू तू काय करतोयस? ही स्त्री इथे यातना भोगत असताना तू मात्र जमिनीवर लिहित बसतोयस? मग त्याने भाग दाखवला. तो काय करत होता ठाऊक आहे? तो वेळ घेत होता. देवाला या परिस्थितीत काय सांगायचं यासाठी, त्याचा पिता या परिस्थितीत त्याला काय सांगतोय ते त्याला बघायचं होतं. मला खरंच हे खूप आवडतं. काय घडू शकेल आपण जर अशा परिस्थितीत असू जिथे आपल्याला न्यायनिवाडा करायचा आहे, एक प्रकारचं मतप्रदर्शन, एखादा निर्णय, आणि जर आपण आपली ती वेळ पकडून देवाशी संभाषण करू शकलो की मी हे कसं हाताळावं या परिस्थितीत. मला वाटतं हे हे खरंच खूप उत्तम आहे. तो खाली वाकून बोटाने जमिनीवर लिहू लागला. वचन सात. तरी देखील ते त्याला एकसारखे विचारित असता तो उठून त्यांना म्हणाला, तुम्हामध्ये जो निष्पाप असेल त्याने प्रथम तिच्यावर दगड टाकावा. नंतर तो खाली वाकला आणि परत जमिनीवर लिहू लागला त्याच्या बोटाने. माझ्यासाठी हेही महत्वाचं आहे कारण तो तो गरजेचं आहे तेवढंच बोलला, फार कमीही नाही आणि फार जास्तही नाही. नंतर तो गप्प राहिला. मला वाटतं कशाचाही सामना करताना आपण खूप बोलतो आणि त्यामुळे कुणालाही कुणालाही काहीही मिळत नाही रागवण्याशिवाय. म्हणून तो अगदी योग्य तेवढंच बोलला, अगदी पुरेसं, आणि शांत राहिलाय तो. तो का शांत राहिला? जेणेकरून देवाला संधी मिळावी त्याच्या अंतःकरणात विश्वास निर्माण करण्याची. <laughs> तो कोणत्याही कोणत्याही तत्वज्ञानाच्या भानगडीत पडला नाही किंवा पाच पन्नास मार्ग सांगत बसला नाही. तो म्हणाला की ठीक आहे ठीक आहे, दगडमार करणं तर नियम आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतो तुमच्यामध्ये जो कोणी निष्पाप असेल त्याने प्रथम जाऊन दगड मारावा. आणि मग तो परत खाली वाकला. मी सांगते नक्कीच तिथे पवित्र आत्मा उतरला असेल त्या ठिकाणी. लोकांच्या अंगावर काटा उभा राहिला असेल, कारण त्यांना ठाऊक होती त्यांनी त्यांनी केलेली कृत्य. त्यांनी त्याचं ऐकलं आणि मग ते परत जाऊ लागले. सत्सद विवेक बुद्धीच्या बोचणीमुळे एक एक जण अगदी वृद्धांपासून सुरुवात करून अगदी शेवटपर्यंत, जोवर येशू एकटा उरत नाही उभ्या राहिलेल्या स्त्रीसोबत कोर्टाच्या मध्यभागी. जेव्हा येशूने वर पाहिले तो तिला म्हणाला, बाई तुला दोष देणारे कुठे आहेत? तुला कोणी दंड ठरवला नाही काय? ती म्हणाली, प्रभूजी कोणीही नाही. तेव्हा तिने त्याला ओळखलं की तो कोण आहे आणि तिने कबुलीही दिली. त्यामुळे तिच्या पापांना क्षमा मिळाली. ती म्हणाली, प्रभूजी, कोणीही नाही. तेव्हा येशू तिला म्हणाला, मी तुला दंड ठरवीत नाही, तुझ्या मार्गाने जा, यापुढे पाप करू नकोस. आणि हे हे कुतूहलपूर्ण आहे. त्याने तिला तिच्या चुकीच्या वर्तनाबद्दल भाषण दिलं नाही. त्याने तिला प्रीती दर्शवली, दया दाखवली, पापमुक्ती दिली आणि तो म्हणाला, आता जा आणि योग्य प्रकारे जीवन जग. प्रार्थनापूर्वक तुम्ही देवाकडे अधिक प्रीतीत चालण्यासाठी मागणं मागायला हवं. प्रेषित पौल चर्चसाठी प्रार्थना करतो आणि म्हणतो की माझी प्रार्थना आहे तुम्ही प्रीतीत वाढावं. याचा अर्थ शब्दांनी आणि कृतीनेही लोकांची योग्य प्रकारे वागून, आपल्याला जसं त्यांनी वागवावंसं वाटतं तसं वागून, ही खरी प्रीती आणि हे एक उच्च पातळीवरचं युद्ध आपण आत्मिक रीतीने लढू शकतो. जर तुम्हाला शत्रूवर सामर्थ्यानिशी वर्चस्व ठेवायचं असेल, त्याला तुमच्यावर हावी होऊ द्यायचं नसेल, तर एक मार्ग आहे, तो म्हणजे त्याच्यासोबत अधिक प्रीतीत राहा आणि आपलं लक्ष केंद्रित करा प्रीतीच्या उत्तम वर्तनावर. मला खरोखर वाटतं की तुम्हाला समजावं, शत्रूवर तुम्ही अधिकार मिळवू शकता, त्याला तुमच्या जीवनावर हावी होऊ देऊ नका. देवाकडे तुमच्यासाठी चांगली योजना आहे, तुमच्यासाठी अद्भुत अशी योजना आहे. त्याला वाटतं ती अधिकाधिक चांगली होत जावी आणि म्हणूनच मी प्रोत्साहन देईन की दैवी उत्तमतेची कशाबरोबरही तडजोड करू नका. या शिक्षणाचा तुम्ही आनंद लुटा. देवाची स्तुती असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.